आयुष्य, लेखन आणि अभिवाचन पांडुरंग म्हस्के, डाळिंब. आयुष्य हे असंच असतं, कधी रडत, कधी कुढं, तर कधी आनंदित होऊन जगायचं असतं. सर्व दिवस आपले नसतात. कधी कधी त्या दिवसांच्या तालावरही आपल्याला चालावं लागतं. आयुष्यात सर्वच लोक चांगले भेटतात असं नाही, तर कधी कधी वाईटांशीही सामना करावा लागतो. मुळात आयुष्य कधी सरळ नसतंच. वेडीवाकडी वळणे घेत हा प्रवास मात्र करावा लागतो. न हुकता, न चुकता, कसलीही कुरबुर न करता. आयुष्यात संकटांना कधी घाबरायचं नसतं. किती जरी आली संकटे तरी त्यावर मात करत पुढे पुढे चालायचं असतं. शेवटी आयुष्य हे कधी सरळ नसतंच. आयुष्यात सुखदुःखाचं नेहमी येणं जाणं असतं, पण चिरकाल त्याचं राहणं नसतं. सुखदुःखाचं हे शेवटी साटंलोटं असतं. सुख हे येणार असतं आणि दुःख हे जाणार असतं. आयुष्यात सर्वच मित्र चांगले असतात असं काही नाही, पण ठराविक मित्र मात्र जीवापाड प्रेम करणारे, मदतीला धावणारे किंवा जीवास जीव देणारे असावेत. धोका देणारे मित्र वेळीच ओळखावे लागतात, नाहीतर आयुष्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आयुष्यात खस्ता खाल्ल्याशिवाय कोणतीच गोष्ट सहज साध्य नसते. वेगवेगळे बरे वाईट अनुभव आल्याशिवाय आयुष्य म्हणजे काय हे कळत नाही. जीवनात प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, तो शोधावा लागतो, ज्यानं आयुष्य सुखदायक होतं. हे जीवन जगताना ठराविक आतल्या गाठीच्या लोकांपासून सावध राहावं लागतं. कोणताही माणूस कसा आहे हे त्याच्या सहवासात गेल्याशिवाय कळत नाही. माणूस दिसण्या, बोलण्यात, चालण्यात कितीही सोज्वळ चांगला असू द्या, तरी त्याचा आंतरिक गुण ओळखणं फार महत्त्वाचं असतं. येथे प्रत्येक गोष्ट ही अनुभवातून शिकायला मिळते अन त्या अनुभवाच्या जोरावरच पुढचं आयुष्य व्यतीत करता येतं. आयुष्य ही शाळा आहे आणि अनुभव हा शिक्षक. त्यातूनच आपलं आयुष्य घडत असतं. जीवनात खोटी, लबाडी, स्वार्थी, मतलबी अशी कितीतरी प्रकारची माणसं भेटतात.
ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो येथे जीवन जगत असतो. इथे मतलबी लोकांपासून नेहमी दूर राहणं चांगलं. त्यांच्यापासून फायदा नाहीच होणार, तर उलट मनस्ताप तेवढा पदरी पडू शकतो. म्हणूनच अशा माणसापासून वेळेत त्यांना ओळखून सावध राहणं हे कधीही चांगलंच. आपण कितीही सरळ चाललो तरी लोक वाकड्यात शिरतात. सरळ रस्ता चांगला त्यांच्या आयुष्यात कधीच त्यांना दिसत नाही. आपण नुसतं चांगलं असून चालत नाही, तर दुसऱ्यांनीही तितकं चांगलं असणं गरजेचं असतं. नाहीतर ही माणसं आपल्या चांगुलपणाचा फायदा उठवतात. कधीकधी चांगलं वागणं, चांगला स्वभाव असणं हे देखील तोट्याचं ठरू शकतं, कारण या जमान्यात चांगल्या लोकांची वानवा आहे. हे जीवन जगताना सरळ मार्गे आणि कोणाच्याही फंदात न पडणं जगलं तर हे सोपस्कर होतं. आयुष्य हे असंच असतं, खेळीमेळीने जगायचं, रुसवा फुगवा न करता मन मोकळेपणाने वागायचं. आयुष्य हे छान असतं. कोणत्याच गोष्टीचा बाऊ न करता सहज सुलभ जगायचं. माणसं ओळखत ओळखत कळतं मग आपण कसं वागायचं. आयुष्याच्या कातरवेळी फक्त स्वतःसाठी जगायचं. परमार्थ करत करत आनंद लुटत लुटत जीवन असं असतं भोगायचं, न लाजता न बुजता. आयुष्याचा खेळ असाच खेळायचा असतो. कधी विकेट पडेल सांगता येत नाही. म्हणूनच चालता बोलता जगायचं असतं न जगता जगता पुढे चालायचं असतं. आयुष्याचा घालत मेळ, आयुष्याचा घालत मेळ. धन्यवाद. पांडुरंग म्हस्के.